नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे Grace sunshine vlogsमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत केस खूप गळत असतील तर आयुर्वेदात काही प्रभावी घरगुती उपाय जे केसांचे मुळे मजबूत करतील. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. खूप केस गळत असतील तर आयुर्वेदात काही प्रभावी घरगुती उपाय आहेत जे केसांचे मुळे मजबूत करतात, गळती कमी करतात आणि केसांची वाढ वाढवतात. तर चला खाली 25 आयुर्वेदिक घरगुती उपाय आपण बघणार आहोत. 25 आयुर्वेदिक घरगुती उपाय जे केस गळतीसाठी उपयुक्त आहे. पहिली टीप आहे भृंगराज तेलाने मसाज आठवड्यातून 2 वेळा केल्याने केसांची मुळे बळकट होतात. पुढची टीप आहे 2, आवळा रस किंवा पावडर रोज सकाळी 1 चमचा आवळा पावडर कोमट पाण्यासोबत घ्या. तिसरी टीप आहे मेथी दाण्याचा लेप. रात्री भिजवून ठेवलेली मेथीदाणे वाटून केसांना लावा. चौथी टीप आहे कडुलिंबाचा पेस्ट. कडुलिंबाची पाने वाटून केसांच्या मुळांना लावा. त्यामुळे बॅक्टेरिया आणि फंगल इन्फेक्शन असेल तर त्यासाठी कडुलिंबाची पेस्ट अतिशय उपयुक्त आहे. टीप नंबर 5, आवळा, शिकेकाई, रिठा यांचा शॅम्पू या नैसर्गिक घटकांचा वापर केस धुण्याकरिता वापरा. टीप नंबर 6, तिळाच्या तेलात लसणाचे काप गरम करून लावा. केस गळतीसाठी अत्यंत प्रभावी आहे. पुढची टीप आहे 7, कढीपत्त्याचे तेल. खोबरेल तेलात कढीपत्ता गरम करून गाळून घ्यावा व ते तेल डोक्याला लावावे. टीप नंबर 8, अश्वगंधा. रोज 1 चमचा अश्वगंधा चूर्ण दुधासोबत घ्या. हार्मोन्स संतुलित होतात. पुढची टीप आहे 9, अलोवेरा जेल म्हणजेच कोरफडीचं जेल. ताजं जेल थेट टाळूवर लावा आणि 30 मिनिटे ठेवा. त्यानंतर तुम्ही हेअर वॉश करू शकता. दहावी टीप आहे पोषणयुक्त आहार. तुमच्या आहारामध्ये दही, दूध, अंडी आणि हिरव्या भाज्यांचा समावेश असणं अत्यंत गरजेचं आहे.
टिप नंबर 11, बदाम तेलाची मसाज केसांना पोषण देतात, म्हणून बदाम तेलाने देखील केसांना तुम्ही मसाज करू शकता. टिप नंबर 12, त्रिफळा चूर्ण रात्री 1 चमचा त्रिफळा कोमट पाण्यात घ्या, त्यामुळे शरीरातील टॉक्सिन बाहेर टाकले जातील. टिप नंबर 13, हळद आणि दूध शरीरातील सूज कमी करण्यासाठी तसेच केसांसाठी फायदेशीर आहे. टिप नंबर 14, लिंबाचा रस आणि खोबरेल तेल हे डॅन्ड्रफ कमी करतो आणि तसेच केस गळतीही थांबते. टिप नंबर आहे 15, तुळशीची पाने वाटून लावा, केसांची मुळे देखील मजबूत होतील. टिप नंबर 16, भोपळ्याच्या बियांचे सेवन झिंक आणि बायोटिनसाठी उपयुक्त आहे. टिप नंबर 17, जास्वंदाच्या फुलाचा लेप केसांची वाढ वाढवतो. टिप नंबर 18, दुधात खडीसाखर आणि खजूर भिजवून खाणे, त्यामुळे शरीरातील कमतरता भरून येते. पुढील टीप आहे 19, गाईचं तूप नाकात टाकणे म्हणजेच नस्य उपचार केस गळतीवर फायदेशीर आहे. पुढील टीप आहे 20, कोरफड रस पिणे आतून शरीर शुद्ध करते. टिप नंबर 21, लसूण आणि मध यांचे मिश्रण केसांसाठी फायदेशीर आहे. टिप नंबर 22, तांदळाच्या पाण्याने केस धुणे केसांना यामुळे नैसर्गिक चमक मिळते. पुढील टीप आहे 23, वाळवलेल्या आवळ्याची पूड तेलात गरम करून लावणे केस गळतीसाठी अतिशय उपयुक्त आहे. पुढची टीप आहे 24, स्मोकिंग, अल्कोहोल ह्या सर्व गोष्टी टाळल्या पाहिजेत, हे देखील केस गळतीसाठी कारणीभूत असतात. टिप नंबर 25, दररोज योगा आणि प्राणायाम, अनुलोम विलोम, कपालभाती हे ताणतणाव कमी करून केसांना फायदा देतो. यामुळे आपल्या केसांना खूप फायदा होतो. तर मैत्रिणींनो, अशा काही घरगुती टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर ग्रेस सनशाईन ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.